नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज पाकिस्तानला चीन 30 पाचव्या जनरेशनची विमानं देणार याबद्दलची वृत्तपत्रात बातम्या आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सिंदूर ऑपरेशन नंतर भारताने पाकिस्तानच्या 9 ठिकाणी मिसाईल हमला केला आणि त्यामध्ये पाकिस्तानची धावपळ झाली आणि काही अंशी भारताचं पण नुकसान झालं. आणि मध्येच ट्रम्प यांनी हस्तक्षेप करून भारताला नाटो राष्ट्रामध्ये समावेश केल्याचं दिसून आलेलं आहे, कारण भारताची भूमिका ही न्यूट्रल राहिलेली आहे आणि त्यामुळं रशिया आपल्याला नेहमी मदत करत आलेला आहे आणि रशिया आपला मित्र राष्ट्र आहे. परंतु अमेरिकेची आपलं जास्त असलेले संबंध गेल्या 11 वर्षापासून, मोदी सरकार आल्यापासून, आणि त्यामुळं पाकिस्तानला प्रबल करण्याचं धोरण चीनने ठरवलेलं आहे आणि रशियाने देखील ठरवलेलं आहे. सिंदूर ऑपरेशनमध्ये भारताच्या शेजारी कुठल्याच राष्ट्राने आपल्याला समर्थन केलं नाही. भारत आक्रमणता राष्ट्र अशी एक भूमिका या ठिकाणी दिसून आली आणि भारताचे शस्त्रास्त्र याला तोड देण्यासाठी चीननं पाकिस्तानला पाचव्या जनरेशनची विमानं मुफ्त याने अर्ध्या किमतीमध्ये देण्याचं ठरवलं आहे, म्हणजे मदतच आहे. पाकिस्तानला चीन हे आता भारताविरुद्ध वापरून घेणार आहे आणि पाकिस्तान हे चीनचं लष्करी केंद्र अशा दृष्टीने ते बघतायत आणि त्यामुळे भारताला सावध राहण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. कारण पाचव्या जनरेशनचं आपल्याकडे विमान नाही. सुखोई 7 हे जे काही विमान पाचव्या जनरेशनचं होतं आणि त्यासाठी रशिया आणि भारत यांच्यामध्ये डील झाली होती, परंतु मोदी सरकारनं ती डील पुरी केली नाही पैशाअभावी आणि त्यामुळं पाचव्या जनरेशनकडे आपल्याला आता अमेरिकेवर सर्व अवलंबून राहावं लागणार आहे आणि तात्काळ ही विमानं काही तयार होणार नाही. करार झाला तरी 4-5 वर्ष लागतात आणि पाकिस्तानला ऑगस्टपर्यंत ही 30 विमानं येणार आणि पाकिस्तानची लष्करी ताकद वाढणार आहे, हवाई ताकद वाढणार आहे आणि त्यामुळे भारताला सरळ धोका निर्माण झालेला आहे. आणि मोदी सरकारनं गेल्या 11 वर्षामध्ये लष्कराच्या पैशामध्ये कपात केली, लष्करच्या बजेटमध्ये कपात केली, अग्निवीर सारख्या काही योजना राबवून लष्करामध्ये भरती केली नाही आणि विदेश नीती विफल झाल्यामुळं आज भारताला कधी नव्हता एवढा धोका निर्माण झालेला आहे. आणि भारत अमेरिकेच्या म्हणजे नाटो राष्ट्रांच्या कडे झुकतं ही भूमिका रशियालाही मान्य नाही. त्यामुळे रशिया ऐन वेळेला आपल्याला मदतीला येईल असं काही दिसून येत नाही. कारण झेलेन्स्की जो युक्रेन आहे, ह्या युक्रेनने नाटो राष्ट्राशी म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राशी करार केला आणि तो करार रशियाला आवडला नाही. कारण रशियाने वारंवार झेलेन्स्की याला सांगितलं होतं की तू नाटो राष्ट्राच्या सोबत जाऊ नको, तरी झेलेन्स्की हे नाटो राष्ट्राशी मध्ये गेल्यामुळं रशिया आता आक्रमक होऊन युक्रेनचा संपूर्ण पराभवाच्या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यातच भारत हा अमेरिकेकडे झुकल्यामुळं आता रशियाकडनं आपल्याला मदत मिळेल अशी काही अपेक्षा नाही. आणि अमेरिकेला अजून भारताबद्दल विश्वास नसल्यामुळं नाटो राष्ट्र देखील आपल्याकडं संशयाच्या नजरेने बघतात. आणि त्यातच चीननं ही पाचव्या जनरेशनची विमानं दिल्यानं पाकिस्तानचा रेंज वाढणार आहे, हवाई अड्ड्याचा रेंज. या 2 ते 3 महिन्यात जर काही युद्ध झालं तर पाकिस्तान सरळ भारतावर आक्रमण करू शकतं आणि भारताला नामोहरम देखील करू शकतं, मोठं नुकसान देऊ शकतं. याचं भान आपल्या लष्करी लोकांना आलेलं आहे आणि त्यावर काट काय करायची, पाचव्या जनरेशनच्या विमानाला काय कशा प्रकारे काटछेद देण्याचा याचा प्रयत्न आता मोठ्या संख्येत चाललेला आहे आणि 3 महिन्यामध्ये आपल्याला निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपली जे काही यंत्रणा आहे त्याच्यात सुधारणा करणं किंवा तात्काळ अमेरिकेसारख्या राष्ट्राकडनं काही मदत घेणं, भाड्यानं काही गोष्टी करणं, विमानं भाड्यानं घेणं हे आता आपल्याकडं आहे, पण त्यासाठी पैसा भरपूर द्यावा लागणार आहे. परंतु मोदी सरकारच्या विदेश नीतीच्या लष्करामध्ये केलेल्या कपातामुळं कधी नव्हता एवढा धोका आपल्याला निर्माण झालेला आहे. यावर आपले भारतीय लष्कर कशा प्रकारे तोंड देत आहे, भारत सरकार कशा प्रकारे तोंड देत आहे, हे थोड्या दिवसात दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.